हे आबा बघ काय करतात ते.
माझ्याकडे पण येत नाही तो.
बरं, त्याला जाऊ दे ना, आधीच ना थोडंसं आहे की नाही?
हां.
ओम लक्ष्मी माते नमः, ओम लक्ष्मी माते, अरे माते नमः. मेनच घे. का मला रांगोळी?
हो, लय मस्त.
नारळाचं कलर्स थोडंसं हे झालं ना, असं वाटतंय मला थोडासा, पण आता काय करू शकत नाही त्याला. तरी मी प्रयत्न करते आहे.
मस्त वाटते तरी पण.
छान वाटते ना?
हम्म.
रात्री दिवे लावलेले असेल, छान दिसेल.
हम्म. शोईल.
अहो चमचा.
हम्म.
बस झाले आता, है ना?
हम्म.
ते धुवायचा आहे तो, याच्यात रांगोळीचा आहे तो.
लय भारी वाटते.
बघ हा कसं करतोय राणी.
आवाज नाही करायचं.
चला आता स्वयंपाक तयार करून घेऊ आत्ताच थोडीशी आहे तरी.
हा.
ते काकांना जाऊ दे, ते रस्त्यात अडवलं आपण. उठ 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 उठ. ते काकांना नाही नाही, it's okay, it's okay, it's our fault. अरे वा, म्हणजे तू लावलं का? मी म्हटलं कोणी लावलं. एक मिनिट बेटा बिट्टू, तर आधी वाईटच करायला लागेल पावलं, है ना?
हां.
मग नंतर कलर भरते. आज लक्ष्मीपूजन आहे ना, मग लक्ष्मीचेच पावलं काढते.
हम्म.
इकडं हो बेटा.
आऊ इकडं मम्मा बघ तिकडे काय करते.
ये बघ आऊ, ये बघ इकडे इकडे. झाले.
मस्त वाटते.
चला आता संध्याकाळी मग फ्लॉवर्स वगैरे सगळं झाले. तू का वाव, किती छान, किती छान. करे
झेंडू घे ना.
पण झेंडू ते व्हायला लागेल ना त्याचे व्यवस्थित. गुलाब टाकायला लावला पप्पांनी.
अरे ते आता त्यांना साफ करायचं रे बाळा, हे साफ करू दे घर.
मी आज अशी माळ बनवलेली आहे ज्याचं आज ह्या माळीचं महत्त्व असतं ना बरं. शपथ शपथ, माझी रांगोळी बघ. आई शपथ वरून. अरे बाप रे बाप, माझी नेमका आता रेड कलर संपलाय. अरे एवढंच उघडायचं होतं रे.
अरे बाबा,
कोणी डोकं लावलं हे? आता नका बाबा हे करू, सगळं गेलं रे, एवढंच ठेव.
आई शपथ. पप्पा, माझी रांगोळी बघा कशी झाली.
काय झालं? ढकल ना.
या, हे बघा, पुन्हा नारळ कलश तो मोडून गेला.
हे याने जास्त ओढलं असेल हे.
बरं ठीक आहे, आता असू द्या, मी करेल ते फिक्स. एवढंच ठेवा आता. मी अशी बेसिक तयारी रांगोळीची ती करून घेतलेली. ॲक्च्युली हा ब्लॅक कलर नाही आहे.
तू काय मग करतोय असं?
मला लाटायचे आहेत ना, उशीर होईल. त्याच्याकडे पण नाही.
ये रे इकडे ये.
ए बरं बरं, ते नळ चालू कर, ते पिंप चालू कर बरं.
तू रडायला रडला का रे एवढा?
त्या पिंपात पाणी का बघ बरं वरून, त्या पिंपात पाणी दाखव त्याला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आऊ, मी आहे ना इकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
दोन त्याला थोडं शांत बिंत केलं का मग ते खेळू बरोबर.
किती पाणी आहे रे याच्यामध्ये?
अरे बापरे, बघ बरं हात घालून, हात घालून बघ बरं.
अगली बी ए अगली बू. हं? मा, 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 मा. खाऊ तुला, खाऊ तुला. मा, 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 मा. अगली बू, ए अगली बू. हे बघ, मी माझ्याबरोबर चल. हे काय इथे थांबतोय.
ते आबा बघ काय करतात ते.
माझ्याकडे पण येत नाही तो.
बरं त्याला जाऊ दे, नादीच ना थोडंसं आहे की नाही.
हां.
अशी काहीशी रेडी. अरे बाप, एक नंबर दिसते. आऊ आऊ, तू कसं रेडी झालं दाखव. अरे बापरे, अरे बापरे, हे घे. ओय जस्ट. आणि हा आहे माझा असा काहीसा लुक.
नारळ आणलाय का?
सगळं आणलेलं आहे मी.
चल रे, सगळं भरून ठेवलंय.
कसा वाटतं माझा पूर्ण लुक?
हे काही इतकं तुझ्यासारखं हे नाही काही.
तोपर्यंत मी भांडी लावून घेते वरून, झालं की मला बोल. चला बाहेर दिवा लावू, चल. माची संपली का?
एक मिनिट.
अरे अहो, काम आहे लोकांना आता बाळा.
हा हे बघ, आऊ हे घे बरं, याच्यातून हे काढ बरं, याच्यातून हे काढ बरं.
हा.
चालू राहू दे तू, आता आपला ब्लॉग चालू झालाय.
हम्म.
चालू झालं का तुमचं? ये इकडे. अजून ह्याला कोणी लाईटच लागली नाही, म्हणजे आपण दिवे लावून देऊ आता. आधी रांगोळीचं लावू का?
हम्म. हम्म.
इकडनं घे ना अशी, मी बसली ना इथे, मग खाली बसून घे ना जरा.
नाही, तुम्ही दिसते ना.
दिसते का?
तुम्ही पण दिसते, सगळं दिसते.
कसं मिनिट. काय ग, नेहमी अशी वेळ असत आहे ना, जेव्हा इम्पॉर्टंट असतं. बाय, कशी वाटते रांगोळी नक्की सांगा. माझी माचीस राहिली तिथे. चला या आतमध्ये. दरवाजा उघडाच राहू द्या, दरवाजा उघडाच राहू द्या. हो बेटा. ए, मला काय माझी काही मदत करा रे. बाहेर देव लावून देऊ तोपर्यंत. हां, वेळ आहे ना तुम्हाला अजून?
म्हणजे होईल एक 5 मिनिटं तयार होईल.
आऊ दाखव आकर येडे.
आऊ चल आपण दिवा लावू बाहेर. बाहेर दिवा लावू, बाहेर दिवा लावू, दिवा लावू बाहेर. चल बरं, चल बरं, ये मम्माकडे, ये इकडे. आऊ हे बघ, मी एवढं लावून घेते हा काय तर. चल, माझं काय, माझं झालं की मला आवाज मी
मला फक्त पंचामृत पुढे ठेवलं.
इथंच ठेवलंय सगळं. इथं उचललं तुम्ही कोणीतरी, मी सगळं इथं आणून ठेवलं होतं. पूजा ताट कोण नेलं तिकडे?
त्याने नेलेलं दिसतंय.
हां, मग त्याच्यात पंचामृतच होतं.
सामान झालं ना सगळं.
हां, बाय.
तांदूळ कुठे गेला?
त्याच्यात पूजेचं केलंय ना, छोटं घ्या ना, ते पूजेचं ताट बनवलं ना त्याच्यामध्ये, तिकडे एक छोटं घ्या, फुलं वगैरे ठेवलं त्याच्यामध्ये आरती करायला. दरवाजा उघडाच ठेवा आता, आता बंद नका करू कोणी.
हो. तू एक जण थांब तिथे, मग मी इकडे येईल तेव्हा तुम्ही आत जा.
हा, आम्ही अजून हॉलमध्येच आहे ना, तोपर्यंत होतं ना तुमचं. अहो कडक गळालं तुझं, इकडे बांगडी गळाली तुझी, धर हात हे बघ, बांगडी कशी कशी करून दे माझ्या बबलीची बाई, माझ्या बबलीची बांगडी गळाली होती. जा आबांकडे जा.
हो.
ठीक आहे. अजून हा
सांग आता, हे बघ, ही इथे वही ठेवली आहे. ते आधी ते तिकडनं तो लाल रंगाचा पेन काढ.
पेन कुठे कुठे?
तो एक मिनिट हा, आणि मग नंतर
अत्तर बित्तर काय आहे ना, छोटी अत्तरची बॉटल काढते.
ते काय काढली ना मी अत्तराची बॉटल.
ती अत्तर आहे का?
हो.
गोड.
ठीक आहे चल,
त्याला धुवून घेऊ आधी, मग खूप हे झाली.
साध्या पाण्यात धुणार आधी आणि मग हे करू पूजा. फुलांचं ताट आणलंय ना, फराळाचं तर आहेच तिकडे, काही नाही. चला हो, आधी पूजा करतो बरोबर, आता आम्ही बसतो आम्ही इथे.
ते फराळ नंतर लागेल तुम्हाला. हा. आणि याच्यामध्ये ते त्याला काय लागत असेल हे काय लिहिलेलं आहे हे इथे ठेवलंय मी.
हा मी सांगते.
हा.
हो वाच बरं. हा जय गणपती, हो हो हो, जय जय गणपती बाप्पा. थांब, आधी घटाचं केलंय, आधी लक्ष्मीची पूजा करायची का? ठीक आहे चल.
हो, आधी स्थापना करायची आणि मग घटाचं सगळं.
हो हो, ए ते ना खाली पेन घे तुला. हां आता लक्ष्मी माते नमः, ओम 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 लक्ष्मी माते नमः.
ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः.
इथं पिढं ठेवलं होतं मी, ते कुठं ठेवलं? ओम लक्ष्मी माते नमः.
ओम लक्ष्मी माते नमः.
अजून एक होतं ना इथं, मी सकाळी केलेलं, दुपारी करू हां
काय पाठ ना तोच आहे हा.
अच्छा, त्याच्यावरून काय ठेवलं का? कारण ते सुगडे पण ठेवायचे ना अजून 5, ते बसायला पाहिजे.
तेच ते हो, त्या करू काहीतरी.
ओम लक्ष्मी माते नमः, ओम लक्ष्मी माते नमः, ओम लक्ष्मी माते नमः. हां आता चांगलं पुसून घे तिला, कपडा मांडीवरच ठेवत जा जरा.
त्याचे ह्याच्यामुळे मी
ओम लक्ष्मी माते नमः. ओम श्री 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 लक्ष्मी माते नमः. झालं? आता हळद कुंकू लावते मी देवीला. तू आधी हा गंध गंध तयार.
वरती
काय पाहिजे?
हळद कुंकू द्या आता.
ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः.
तू हे कर.
आता हो, मी लावते. ओम लक्ष्मी माते नमः. ओम श्री लक्ष्मी माते नमः. ओम श्री लक्ष्मी माते नमः. ओम श्री लक्ष्मी. हां, आता घटाचं करून घे ना ते पाच बोटं. गंध कर हातावर.
हाच आहे ना?
कोणता?
हा.
हा, तो लावणार आहे का? लाव. मला वाटतं लाल लाल लावतात गंध नेहमी, पण ते ना त्याच्यासाठी त्या सगळ्या देव्यांना लावायचे ते.
थांब थांब. ठीक आहे. लाल गंध कुठे म्हणजे आपल्या ह्याचाच आहे.
अरे कर ना मग याचं हे बघ ना, दिलंच ना तुला कुंकू. कर ना हातावर थोडंसं जस्ट काहीतरी.
अहो जरा 2 मिनिटं.
नाही दे, मी करून देते. ओ, पाच बोटं वर.
पाच बाजू नाही ना?
हो, नाही नाही, पाच बोटं वर. ओम लक्ष्मी माते न, पाच बाजू आज केले. ओम लक्ष्मी माते नमः. ओम. एकाच रांगेमध्ये सगळे ठेवायचे असतं. तू असं तीन केले आणि मग मध्ये दोन. ठीक आहे, चल. आज त्याला हे लाव, तांदूळ लाव सगळ्यांना. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते, अरे माते नमः. मेनच घे, मध्ये बंद कर बेटा. ओम लक्ष्मी माते.
आता चालू केलं.
हां का?